माननीय श्री नामदार महेशदादा शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. उपाध्यक्ष महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ श्री बालाजी केमिकल या नूतन कंपनीचं उद्घाटन उपस्थित आहेत.
लावा सगळ्यांनी. हां,
श्री बालाजी केमिकल या नूतन कंपनीचं उद्घाटन नामदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या हस्ते.
बरं.
रेडीमिक्स प्लास्टर, त्याच्यानंतर ए सी ब्रिक जे आले आता नवीन, त्याच्यासाठी जे केमिकल लागतात पेस्टकरण करणार, ते करणार, टाईल ॲडेसिव्ह आहे, टाईल लावण्यासाठीचं केमिकल आणि पुट्टी.
म्हणजे आता ते मोठे हॉलो ब्लॉक येतात, त्याला मध्ये लावायचं ते
येस, ते केमिकल
ते ते मी त्याला क्युरिंग लागत नाही त्याला.
ते किती महाग आहे, कुठं मिळत नाही ते बाहेरनं ते गोण्या मागवायला
आपण याच्या आधी गुजरात आणि बँगलोरवरून जिल्ह्याची सप्लाय करत होतो.
हा मागवायचो.
आता आपण तिथं लासुर्ण्यामध्ये बनवतो ते.
त्याला काय लागते, कुठली सँड आहे?
हे ती सँड आहे, हॉट सँड आहे आणि गोव्याची पण मागवली.
गोव्यात अशीच सँड असते.
हो, आणि P P C, A P C cement आणि बाकीचे अजून त्याचे मिक्सर अजून मशिनरी प्लॅन केलेलं नाही, मशिनरी आणून ठेवले.
कुठं करणार? बर
दोन दिवसात आता ते चालू होईल प्रोडक्शन.
बर
त्याचे मिक्सर आहे, ते सगळे प्रोडक्ट आपले ड्राय आहेत.
बर सगळे
हां, ड्राय प्रोडक्ट, फक्त पाणी टाकायचं आणि यूज करायचं.
मग डायरेक्ट प्लास्टर केमिकल्स पण
बॅगमधलं मटेरियल खाली टाकायचं, पाणी ओतायचं. सिमेंट त्याच्यासाठी काही तुम्हाला लागणार, तुम्ही ओतलं मटेरियल, पाणी टाकलं की डायरेक्ट प्लास्टर चालू करा.
प्लास्टर चालू किंवा अलीकडं प्लास्टर आहे ते असं ओढतात आणि हे फिरवतात, तसं प्लास्टर काय
हम्म, ते गणेटिक म्हणतात त्याला.
हो हो हो,
आता आमच्याकडे माझ्याकडे ते करतायत ते.
हम्म.
आपलं पूर्वी कसं झालं तसं नाही आता, ते वेगळं
डायरेक्ट मशीननीच
मशीननी
लावत मशीन
लावतो.
करतात.
आहे, मशीन असं असं मारतात,
हम्म.
हो, बरोबर.
ते असं असं मशीन फिरवतात,
ते हम्म.
हो हो हो,
मारतात आणि ते हे करतात, चिकटते ऑटोमॅटिक.
हे सेम तसंच मटेरियल आहे आपलं. आणि महत्त्वाचं, बांधकामाचं कमीत कमी स्क्वेअर फुटला पंधरा ते वीस रुपये कॉन्ट्रॅक्टरचे, बिल्डरचे वाचणार.
त्याच्यात पण फार वाजतात प्लास्टर, प्रचंड पैसे वाचतात ते. आपलं मारताना थापीनं मारताना खूप पडतो मार,
होय.
बरोबर,
वेस्टेज जातो मटेरियल.
त्यांना
वेस्टेज जे जाते.
चिकट चिकटतं सगळं ते वरती, पटदिशीन चिकटतं त्याला.
नाही जात.
इकडं वरती हे केलं केबिन.
ऑपरेटर आता दहा पंधरा मुलं
हो सर सर लागलं.
सगळं
जसं जसं अजून प्रोडक्शन अरे पुढं जायचं.
मग थोडं वाढवावं लागणार ना
हम्म.
तर हे सुरुवातीचं एक स्टार्टअप आहे म्हणून केलं आपण.
बॅगिंग.
अजून पाठीमागे जागा आहे आपल्याला. याच्यासोबत अजून ए सी ब्रिकचं एक करायचं प्रोजेक्ट.
पुन्हा बॅगिंग वगैरेचे मशीन्स टाकायला लागतील तुम्हाला.
हो, आपण म्हणलं आता एम I D सीत जागा घ्या, रेंटनी जागा घ्या, तिथली मुलं बघा. म्हटलं आता जन्माला आपण लासुरण्यात आलोय तर इथंच काहीतरी करूयात, इथल्या मुलांना तरी व्यवसाय भेटेल.
खूप छान.
तर आपल्यासोबत संगतीत राहिल्यापासून काहीतरी नवीन
<laughs>
तुम्ही आता खटावमध्ये काहीतरी चालू केले, मी म्हटलं लासुरण्यात करूया.
नाही, आता प्रत्येकाने एम I D C शहरात जाण्यापेक्षा स्वतःच्या गावात चालू केलं तर एम्प्लॉईज मिळतं ना.
स्मॉल स्केल.
मी तर आता खटावमध्ये, म्हणजे खटावमध्ये एक, भाडव्यात दोन आणि इकडे वर देगावमध्ये एक अठ्ठावीस एकर आता एक जमीन घेतल्या तिकडे. साधारणतः चाळीस एक फॅक्टऱ्या टाकायला देतो मी सगळ्यांना एकत्र अशा, आणि सात हजार एम्प्लॉयमेंट क्रिएट करतो, सेवन थाउजंड.
निगडीचा चाललंय तेच का?
हा निगडी नाही, अलीकडे देगाव, प्रॉपर देगावमध्ये घेतलं आम्ही, तिकडे करता आम्ही चालू. हे आता एम्प्लॉ असंच झालं पाहिजे. आपले जे शहरात परवडत नाही आहेत, शहरातले बिझनेस डायरेक्ट गावात आणायचे आणि गावातल्या लोकांना एम्प्लॉय होते, प्रोडक्शन कॉस्ट कमी होते, काहीच नाही आता.
लँड कॉस्ट पण आता यांचं काय स्वतःच आहे, त्यामध्ये तशा टाईपचं
आणि वर सोलार बसवलं, light zero, net metering संपलं.
light
जर लाईटच झिरो लागली तर प्रोडक्शन कॉस्ट काय
प्रोडक्शन कॉस्ट कमी होते.
आणि गावात लेबर पाहिजे तेवढं मिळतं तुम्हाला. तुम्ही गावातल्या कुठल्याही लेबरला world class C N C machine जर आय टीच्या पोराला शिकवली तर तो नंबर वन ऑपरेटर होतो.
जाण्या येण्याचं.
बरोबर.
आत्ता सध्या आपल्याकडे टॉप फाय ॲक्सिस मशीनसुद्धा I T operator करतात, चालवतात. आपली पोर फार टॅलेंटेड आहे आजकालची पिढी, आणि आपल्या भागामध्ये प्रचंड चांगले लेबर आहेत आता सातारा जिल्ह्यात, हुशार पोरं आहेत. चला, शुभेच्छा.
निसर्ग मंच उद्घाटन समारंभ उद्घाटन झालेलं आहे आणि सर्वांनी उद्घाटन समारंभ
येस.
उपस्थितांचे आभार. या कार्यक्रमाचे उद्घाटन अध्यक्ष महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचंही या ठिकाणी श्री बालाजी केमिकल्स गजरामध्ये आमदार साहेबांचं स्वागत आणि सत्कार करत आहोत.
बाबू बाबू
बर्गे यांचा सत्कार आणि युवराज कांबळे पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष यांनी करायचा आहे.
शाल आणि सन्मान चिन्ह सरपंचांचा.
इकडे बोलव ना सरपंच.
तसेच माननीय श्री सचिन देशमुख साहेब, माजी Maharashtra State Chairman, Builders Association of India यांचाही सत्कार हा शाल आणि श्रीफळ देऊन होत आहे. त्यांनी त्यांचा स्वीकार करावा.
आमचे
हॅलो. श्री बालाजी केमिकल्स या फॅक्टरीच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित नामदार महेशदादा शिंदे, उपाध्यक्ष कृष्णा खोरे विकास महामंडळ, तसेच राहुल दादा बर्गे, सातारा जिल्हा नियोजन समिती सदस्य, सचिनजी देशमुख, माजी state chairman Builder Association of India, उपस्थित लासोणे गावचे ग्रामस्थ आणि मित्रांनो, रमेश उबाळे हे गेल्या पंधरा वर्षापासून आमचे मित्र आहेत. ते बी आयचे सभासद आहेत. त्यांनी बांधकाम व्यवसायात अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. तसेच बांधकाम रिलेटेड इतर व्यवसायातही त्यांनी काम चांगले केलेले आहे. आज त्यांचे चिरंजीव ऋग्वेद नवीन व्यवसायात पदार्पण करत आहे. मी बी आयचा चेअरमन या नात्याने त्यांना बी आयतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
मी या बालाजी केमिकल्सच्या नवीन फॅक्टरीसाठी उपस्थित असलेले आपल्या कोरेगाव तालुक्याचे लाडके आमदार श्री महेशदादा शिंदे, तसेच राहुलदादा बर्गे आणि इतर सर्व मान्यवरांचं पहिले निमित्त स्वागत करतो. दादा, मला सांगावंसं वाटतं, रमेश उबाळे हे माझे जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासूनचे मित्र आहेत आणि त्यांचा संघर्षाचा काल मी त्यांचा बघितलेला आहे. स्वतः हातानं बरीचशी काही कामं केलेली आहेत आणि फार कष्टातून त्यांनी त्यांचं सर्व काही उभं केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्याकडं पूर्वी ब्रेकर आणि केमिकलचे हे वॉटरप्रूफिंग केमिकल्स इतर हे सर्व कामं ती करायचे आणि अतिशय चांगल्या प्रकारचा अभियंता म्हणून त्यांनी सातारामध्ये आपल्या नाव आहे त्यांचं, खूप चांगल्या क्वालिटीचं काम करतात. आणि अशा ह्या मित्रांनी जे काही नवीन आमच्या जे प्रकल्प चालू केला आहे त्यासाठी आमच्या बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया तर्फे मी माजी स्टेट चेअरमन सचिन देशमुख त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच दादा आपले पण मला आम्हाला सर्वांना आभार मानायचे, पण अजून काही योग आला नाही, आपण कधी वेळ दिला त्यावेळेस आम्हाला आपल्याला एक आमचं फार अतिशय अडचणीचं एक महत्त्वाचं काम होतं आणि दादांनी ते स्वतः पाठपुरावा ठेवून जो काही आमचा रोडचा एफ एस I आम्हाला काही मिळत नव्हता, त्या संदर्भात दादांनी आमच्या हेमंत कदम आणि आमचे काही मित्र आहेत ते दादांचे कार्यकर्ते, त्यांनी पाठपुरावा ठेवून दादांनी स्वतः प्रत्येक ठिकाणी येऊन ते आमचं काम करून दिलं. तर दादा, सर्व बिल्डर असोसिएशनतर्फे आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. आमच्या आमच्या व्हॉट्सअपचा ग्रुप आहे बिल्डर असोसिएशन, त्याच्यामध्ये आपल्या नावाची तिथं बरीच चर्चा आहे आणि आपल्यासाठी सर्वांनी धन्यवाद खूप लोकांनी दिले. तर ते आपल्याबरोबर आम्ही प्रत्यक्षात येऊन आम्ही आपल्या एका कार्यक्रमामध्ये कार्यक्रम घेऊन आपल्याला आपण आम्ही धन्यवाद नक्कीच देणार आहे. आपण दिलेल्या आतापर्यंतच्या सहकार्याच्या बद्दल सर्व आपल्या खूप खूप आभार आणि असंच सहकार्य आमच्या मित्रांना सुद्धा आपलं राहू देत, त्यांच्याही प्रगतीपथाच्या यशामध्ये आपली आपलंही त्यांना मदत राहू देत एवढी आपल्याला विनंती. आणि आपल्या सर्व बांधवांच्या इथल्या या प्रकल्पात सदिच्छा राहू देत, त्यांची उत्तरोत्तर प्रगती अशीच होत राहू देत अशी एवढी इच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
बालाजी केमिकल्स या लासुर्णे गावातल्या बांधकाम व्यवसायाशी निगडीत असणाऱ्या उत्पादनाच्या या कारखान्याच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुलदादा Barge, people's party of republic इंडियाचे कवाडे गटाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आणि बांधकाम व्यवसायातलं चांगलं नाव रमेशदादा उबाळे, त्यांचे सहकारी मित्र बिल्डर असोसिएशनचे सचिन देशमुख, श्री ठोके साहेब, युवा मोर्चाचा तालुका अध्यक्ष आमचा निलेश यादव, आमचे इथले सरपंच संतोष चव्हाण, माझे मार्गदर्शक किसनभाऊ सावंत, आमचा युवा नेता प्रशांत सकपाळ, श्री मच्छिंदर, आमचे अण्णा कुंभार, सर्व पत्रकार बंधू, आमच्या पीपल्स रिपब्लिक ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष आमचे सहकारी मित्र आणि सर्व त्यांचे पदाधिकारी, लासुर्णे गावचे सर्व प्रमुख, आजूबाजूचे सर्व रमेशदादावरती प्रेम करणारे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं एक चांगलं वाटलं की साताऱ्यामध्ये उद्योग काढायचा सोडून, एम I D सीमध्ये उद्योग काढायचा सोडून एक चांगलं व्हिजन घेऊन आज लासुर्ण्यामध्ये हे युनिट चालू झालं. या युनिटचं महत्त्व फार कमी लोकांना कळणार जे आम्हाला माहीत आहे. बांधकाम क्षेत्रामध्ये खूप बदल घडत आहेत. पूर्वीच्या विटा आपण मातीच्या करायचो आणि माळाची माती म्हणजे आपल्यासाठी फार महत्त्वाची माती असते, त्याच्यामध्ये उपजाऊपणा असतो आणि ही फर्टाईल माती आपण पूर्ण संपवत चाललो होतो. कित्येक वर्ष त्याच्यावरती प्रक्रिया केल्यानंतर अशी माती तयार होते ज्याच्यातून चांगलं पीक येतं. पण आपण त्याच्या भाजी विटा तयार करायचो आणि बांधकामात वापरायचो. परंतु आज सिपोरेक्सच्या विटा असतील किंवा ॲश जे बॉयलर असेल, फ्लाय ॲश जे वेस्ट असते, बॉयलर चालल्यानंतर औष्णिक जी ऊर्जा निर्माण होते त्या कोळशातून तयार झालेली जे ॲश असते ते कुठं जाणार, पर्यावरणामध्ये कुठं जाणार, तर अशा ॲशच्या माध्यमातून ज्या विटा तयार होतात त्याला पारंपरिक सिमेंट चालत नाही. मग त्याच्यासाठी वेगळ्या पद्धतीचा एक फॉर्म्युला लागतो. आपण पाहिलं असेल सिपोरेक्सच्या विटा खूप हलक्या असतात आणि मजबूत असतात. बांधकाम क्षेत्रातलं खूप चांगलं झालेली प्रगती आहे. मग त्याला लागणार जे मधलं सिमेंट आहे ते आज आम्ही सुद्धा खूप लांबून मागवलंय. मला आजही आता तिथे सिमेंट नाही मिळालं तर कित्येक दिवस आमची बांधकामं गोव्याच्या फॅक्टरीची बंद पडलेली मी सुद्धा अनुभवलेली आहे. तर त्याच्यामध्ये मास्टरी फार कमी लोकांची होती आणि मग आज तोच उद्योग आज आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये लासुर्ण्यात चालू होत आहे. फार मोठा आनंद आपल्याला पाहिजे आज आपल्याला या ठिकाणी ही सुविधा प्राप्त होते आणि संशोधन केलं त्याबद्दल रमेश दादाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती पुढे होऊ द्या. एक सुंदर असं या ठिकाणी त्यांनी बांधकाम केलेलं आहे. आपण सगळ्यांनीही शुभेच्छा देऊया. सगळ्यांच्या वतीनं आता मी शुभेच्छा देतो. सगळ्यांना वाटलं असेल की आम्ही कसं आलो. काका एका कुटुंबाचे सदस्य होतो, बरोबर आहे का? वेगळं काय होतं का? नव्हतं. आणि आता राजकारणामध्ये पुन्हा एकत्र आलोय. कवाडे गट आणि शिवसेना भाजपची युती आहे, त्यामुळे ते, ते पण घडलेलं आहे. हे या गोष्टी पुन्हा पुन्हा एकत्र आलेल्या आहेत. एक चांगला संयोग या ठिकाणी होतो. रमेश दादाचं हुशारी आणि धंदा दोन्ही या लासुर्णे गावात येत आहेत. त्याच्यामुळं इथल्या मुलांना चांगला रोजगारही निर्मिती होणार आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा रमेशना त्यांच्या संपूर्ण परिवाराला खूप खूप या व्यवसायाच्या निमित्तानं मी आणि आमच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
श्री बालाजी केमिकल्स या कंपनीच्या उद्घाटन उद्घाटनाकरिता आपल्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधात्या विकासरत्न आदरणीय नामदार माझे मोठे बंधू महेशदादा शिंदे, तसेच या कार्यक्रमासाठी माझे दुसरे बंधू राहुलदादा बर्गे, जिल्हा नियोजन राष्ट्र स्टेट चेअरमन आदरणीय सचिनजी देशमुख, तसेच माझे बी आयचे चेअरमन सहकारी आदरणीय ठोके साहेब, या कार्यक्रमासाठी माझे बी आयचे सगळेच सदस्य आज इथं आलेले आहेत. मंगेश जाधव साहेब असतील, हर्षदजी आहेत, आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी आला. तसेच माझ्या गावचे प्रमुख नागरिक आदरणीय सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी आपण उपस्थित राहिला. खरं तर कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच मी बोलणार होतो, पण आभाराचं जबाबदारी आता माझ्यावरती दिलेली आहे. श्री बालाजी केमिकल्स ही कंपनी मी सातारमध्ये चालू केली होती. माझ्याकडं सातारा जिल्ह्याची डिस्ट्रीब्युटरशिप होती. याकरिताचे लागणारे केमिकल्स मी गुजरात, बँगलोर इतर ठिकाणाहून मागवून सातारा जिल्ह्यातील माझ्या बांधकाम व्यावसायिकांना देत होतो. पण एक मनात एक पूर्वीपासूनच इच्छा होती की आपण डीलरशिप घेण्यापेक्षा हे स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग करून आपल्या बांधवांना जो महाग मटेरियल जे येते त्याची कॉस्ट कमी करण्यासाठी आपण स्वतः तयार करून आपल्या बांधवांना द्यावं. त्यांनी दोन फायदे होणार होते की कन्स्ट्रक्शन कॉस्ट कमी होणार होती आणि सर्वसामान्य सगळ्याच जिल्ह्यातील लोकांना ते कमी किमतीत मिळावं आणि त्यांचे पैसे वाचवावेत, हे त्याच्या मागचा माझा हेतू होता. श्री बालाजी केमिकल्स जे आम्ही मटेरियल देणार आहे ते अतिशय दर्जेदार आणि खूप अल्प किमतीत आम्ही हे सगळे प्रोडक्ट आपणापर्यंत देणार आहे. या ठिकाणी आज अचानक ठरवलेल्या कार्यक्रमाला, कारण हा कारखानाच माझ्या मते पंधरा ते वीस दिवसात उभा झाला आहे आणि दोन तीन दिवसातलं हे नियोजन होतं, त्यामुळे खूप लोकांपर्यंत पोहोचणं वगैरे शक्य झालं नाही. व्हॉट्सअपच्या माध्यमातून एस एम एस करून आम्ही आपणाला बोलवलं आणि आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला माझ्या उपस्थित राहिला. या ठिकाणी मला अजून एक सांगावंसं वाटेल की आज आम्ही फुलाचे गुच्छ न देता शाल आणि संविधान उद्देशिका दिले. खरोखर कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून संविधान उद्देशिका देताना खऱ्या अर्थाने मला आनंद झाला की योग्य हातामध्ये संविधान उद्देशिका गेली की जो संविधान वाचवू शकतो, जो संविधानासाठी लढू शकतो, असा माझा मोठा भाऊ महेशदादा शिंदे यांना संविधान उद्देशिका दिली.
परवा त्यांच्या वाढदिवसाला सुद्धा बाबासाहेबांनी संविधान हातात घेतलेलं जी मूर्ती होती ती मी दिली. दादांनी मूर्ती हातात घेण्याआधी पहिली पायातली चप्पल काढली. खरोखरच या ठिकाणी मला सांगायला अभिमान होतो की ज्याचे आईवडील शिक्षक असतात आणि शिक्षक असलेल्या आईवडिलांच्या मुलावरती संस्कार कशा पद्धतीनं घडतात असे असंख्य उदाहरणं दादांसाठी मी देऊ शकतो, कारण त्यांच्यासोबत मी बराच वर्ष सोबत होतो. मधल्या काही काळामध्ये काही वैचारिक मतभेद असल्यामुळे आम्ही थोडंसं दुरावा आमच्यात निर्माण झाला होता. पण या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मोठा भाऊ या नात्याने माझ्याकडून काही चुकलं असेल तर दादांनी त्या दिवशी मारलेल्या मिठीतच सगळा विषय संपलेला आहे. त्यांच्याकडून काही गोष्टी झाल्या असतील त्यासुद्धा आम्ही त्याच दिवशी सोडून दिलेल्या आहेत, कारण दोघांचं पण ध्येय एकच आहे की समाजकारण, राजकारण आणि आपल्या मतदारसंघामध्ये विकास करणे, युवकांना रोजगार देणे. दादांच्या माध्यमातून दादा आता म्हटले की सात हजार युवकांना मी रोजगार देणार आहे, पण अशीच संधी जर आपण दादांना वारंवार दिली, पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, तर तो आकडा लाखाच्या घरात जाईल आणि माझ्या मतदारसंघात एकही युवक बेरोजगार म्हणून राहणार नाही एवढी मला अपेक्षा आहे. आपण कमी वेळात मी इथं बोलवलं आणि आलात आणि मोठ्या भावाने एक लहान भावाचं एक कर्तव्य जबाबदारी पार पाडली या कार्यक्रमाला येऊन असं, कारण आमचे संबंध नुसते राजकीय नाहीत, कारण की ताईची राखी चुकली नाही आणि माझी भाऊही चुकली नाही, त्यामुळं आपण या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मी आपल्या सर्व ग्रामस्थांचे आणि मान्यवरांचे या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.